देशाचे गृहमंत्री अमित शहा हे शनिवारी म्हणजेच बारा एप्रिलला रायगडवर येणार आहेत. त्यावरून संजय राऊत यांनी अमित शहा यांच्यावर टीकेची तोफ डागलेली आहे. भाजप आणि अमित शहा यांना छत्रपती शिवाजी महाराज कधीच आशीर्वाद देणार नाहीत असं म्हणत एक प्रकारे टीका केलेली आहे. त्याचप्रमाणे राणाच्या प्रत्यारोपण मुद्द्यावरून सुद्धा संजय राऊत यांनी भाजपवर आपला निशाणा साधलेला आहे. नेमका संजय राऊत काय म्हणाले आहेत जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आज सकाळी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा अमित शहा यांच्या रायगड दौऱ्याविषयी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा संजय राऊत म्हणाले की ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहिलं, मुंबई लोटण्याचं स्वप्न पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून निर्माण झालेला शिवसेना पक्ष तोडण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, त्याचप्रमाणे ज्या लोकांनी महाराष्ट्र कमजोर केला अशा लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी कधीही स्थान मिळणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेसंबंधी सुद्धा प्रश्नावर बोलताना संजय राऊत म्हणाले होते की कायदा आणि सुव्यवस्था पाहण्यासाठीच अमित शहा महाराष्ट्रात येत आहेत, पण हे नक्की आहे की या महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था उरलेली नाही आणि आपण महाराष्ट्राचे गृहमंत्री आहोत ही गोष्टच मुळी देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेली नाही. रोज महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक तसंच संपूर्ण महाराष्ट्रात अगदी कानाकोपऱ्यात महिलांवर अत्याचार होत आहेत, गोळीबार होत आहेत, बलात्कार होत आहेत, खून अपहरणाच्या घटना घडत आहेत. पण आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजकारण करत फिरत आहेत, त्यांना राज्याशी काही देणं घेणं नाही. राणा प्रकरणावर बोलताना सुद्धा संजय राऊत म्हणाले की दहशतवादी अमेरिकेतून आणला याचं आम्ही कौतुकच करतो, पण भाजपने राणाला भारतात खटला चालवून फासावर लटकवण्यासाठी आणलेला आहे की त्याचं क्रेडिट घेण्यासाठी आणलं आहे हे एकदा स्पष्ट करावं. त्यांना भारतामध्ये राणा फेस्टिवल करायचा आहे आणि केवळ आमच्यामुळेच ही गोष्ट शक्य झाली हे सांगायचं आहे. हे पण एकदा त्यांनी सांगावं. एकदा त्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे म्हणजे देशात त्यांची भूमिका कळेल. सुरक्षेचा प्रश्न आहे, पण तुम्ही क्रेडिट कसलं घेत आहात?
घ्यायचं असेल तर पुलवा पुलवामामध्ये जी घटना घडली त्याचं क्रेडिट घ्या, कुलभूषण जाधव यांना तुम्ही सोडून आणू शकला नाहीत त्याचंही क्रेडिट घ्या, किंवा बिहार तसंच पश्चिम बंगालच्या या निवडणुकांच्या आधी या राणाला पासावर देतील ही भाजपचे लोक आणि संपूर्ण देशामध्ये राणा फेस्टिवल साजरा करतील अशी खोच भाजपची योजना आहे भविष्यातील. संजय राऊत यांनी या भाजपवर केलेल्या खोचक टीकेबद्दल आता भाजप काय उत्तर देणार किंवा भाजप काय भूमिका घेणार हे आता काही दिवसातच कळेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.